दोघात तिसरा, आता सगळं विसरा. लोकसभा निवडणुकीच्या ऐन तोंडावर उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात तिसऱ्या उमेदवाराची एंट्री झाली आणि निवडणुकीत मोठा ट्विस्ट आलाय. उत्तर मध्य मुंबई या बहुरंगी लोकसभा मतदारसंघात आता एमआयएमची एंट्री झाली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीत होत असणाऱ्या थेट लढतीत आता एमआयएम देखील मैदानात उतरल्यानं गेम बदललाय. पण यामुळे मुस्लिम मतं फिरणार का? वर्षा गायकवाड की उज्ज्वल निकम? एमआयएमच्या उमेदवाराचा फटका कुणाला बसणार जाणून घेऊयात या व्हिडिओतून. बीकेसी सारखं आर्थिक केंद्र, बड्या बड्या बँका, परदेशी कंपन्यांची ऑफिस ते मोठ्या प्रमाणात झोपडपट्ट्या आणि कोळीवाडे. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या धर्माचे आणि वेगवेगळ्या आर्थिक सामाजिक स्तराचे लोकही पाहायला मिळतात. त्यामुळे या मतदारसंघात बाजी मारणं म्हणजे समाजातल्या वेगवेगळ्या स्तरांच्या मतदारांना आपल्या बाजूने वळवणं. त्यामुळेच हा मतदारसंघ महत्त्वाचा आहे. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीनं काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांना उमेदवारी जाहीर केली. वर्षा गायकवाडांच्या उमेदवारीनंतर महायुतीचा उमेदवार कोण असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं आणि अखेर भाजपनं इथंही धक्कातंत्र वापरलं आणि विद्यमान खासदार पुनम महाजन यांचा पत्ता कट करत उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे उत्तर मध्य मुंबईत आता वर्षा गायकवाड विरुद्ध उज्ज्वल निकम अशी थेट लढत होणार आहे. पण या दोघांच्या लढाईत इथं एमआयएमची एंट्री झाली आहे. आतापर्यंत एमआयएमनं या मतदारसंघात कोणताही उमेदवार दिला नव्हता, पण उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी एमआयएमच्या उमेदवाराकडूनही आपला अर्ज दाखल करण्यात आल्यानं इथली लढत आता तिरंगी होणार आहे. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी ॲडव्होकेट रमजान चौधरींनी आता एमआयएम कडून उत्तर मध्य मुंबई लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. महाविकास आघाडीकडून मुस्लिम उमेदवार न दिल्यानं एमआयएम कडून उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात रमजान चौधरी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आम्ही महाविकास आघाडीची शेवटपर्यंत वाट बघितली. महाविकास आघाडीनं या ठिकाणी मुस्लिम उमेदवार द्यायला हवा होता. नसीम खान यांना उमेदवारी न दिल्यानं आम्ही एमआयएम कडून मुस्लिम उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवत आहोत. कुठल्याही प्रकारे इथं वोट शेअर होणार नाहीत. एमआयएमचा मतदार इथं आहे, त्यामुळे आमचे सगळे नेते प्रचारासाठी मुंबईत येतील, असं स्पष्टीकरण एमआयएमचे माजी आमदार वारिस पठाण यांच्याकडून देण्यात आलंय. आता उत्तर मध्य मुंबईत एमआयएमनं एंट्री केली असली तरी इथं कुणाची ताकद जास्त आहे त्यावर नजर टाकू. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात विलेपार्ले, वांद्रे पश्चिम, वांद्रे पूर्व, चांदिवली, कुर्ला आणि कलिना हे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी विलेपार्लेत पराग अलवाणी आणि वांद्रे पश्चिममध्ये आशिष शेलार हे भाजपचे आमदार आहेत. चांदिवलीत दिलीप लांडे आणि कुर्ल्यात मंगेश कुडाळकर हे शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार आहेत. कलिना विधानसभा मतदारसंघात संजय पोतनीस आमदार आहेत, जे शिवसेनेतल्या बंडानंतर उद्धव ठाकरेंच्या सोबत आहेत. तर वांद्रे पूर्वचे आमदार झिशान सिद्दीकी हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेले एकमेव आमदार आहेत. पण त्यांचे वडील बाबा सिद्दीकी यांनी काँग्रेसचा हात सोडत अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यामुळे इथं झिशान सिद्दीकींनी महायुतीला मदत केली तर इथं उज्ज्वल निकम यांचं पारडं जड ठरू शकतं.
पण असं असलं तरी उत्तर मध्य मुंबईत muslim मतही निर्णायक ठरू शकतात. आपण म्हणलो त्याप्रमाणे उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ हा संमिश्र लोकवस्तीचा परिसर आहे. विलेपार्ले, चांदिवली आणि कुर्ल्यातला काही भाग, कलिना, वांद्रे सरकारी कॉलनी या भागात मराठी, उत्तर भारतीय आणि अन्य मतदार आहेत. पण या मतदारसंघात muslim आणि ख्रिश्चन मतांची संख्या ही जवळपास सहा साडेसहा लाखांच्या घरात आहे. उत्तर मध्य मुंबईतल्या वांद्रे पूर्व, कलिना आणि कुर्ला या मतदारसंघात अल्पसंख्याक आणि muslim समाजाचं मतदान लक्षात घेऊनच एमआयएमनं इथं उमेदवारी जाहीर केली आहे. पण muslim समाज हा कायम congress चा मतदार राहिलाय, त्यामुळे भाजपपेक्षा congress ला एमआयएमच्या उमेदवाराचा फटका हा जास्त बसू शकतो. आता उज्ज्वल निकम यांच्या तुलनेत वर्षा गायकवाड एक अनुभवी राजकारणी आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून त्या मुंबईत काम करत असल्यानं त्यांचा जनसंपर्क मोठा आहे. शिवाय वर्षा गायकवाड यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे ही मैदानात उतरले. त्यांचं मातोश्री निवासस्थान याच मतदारसंघात असल्यानं ठाकरेंची इथं मोठी ताकद पाहायला मिळते. याचा फायदा नक्कीच वर्षा गायकवाड यांना होऊ शकतो. तर भारतात सामाजिक न्यायाच्या बाजूनं आणि दहशतवादाविरुद्ध कणखरपणे लढा देणाऱ्या ज्येष्ठ वकिलाला उमेदवारी देऊन भाजपनं एक प्रकारचा विशिष्ट संदेश दिलाय आणि उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातली गणितं कुठेतरी उज्ज्वल निकम यांच्यासाठी फायद्याची ठरू शकतात. आता सध्या वर्षा गायकवाड आणि उज्ज्वल निकम यांच्यात काटेकी टक्कर असताना एमआयएमनं लोकसभेच्या मैदानात एंट्री घेतली आहे. आता गेल्या निवडणुकीत muslim उमेदवारांना मिळालेली आकडेवारी पाहिली तर ती एकत्रितपणे मोठी होती. यंदा muslim समाजाची मतं एक गठ्ठा एमआयएम कडे वळाली तर congress ची मतं फुटू शकतात आणि याचा फटका मात्र वर्षा गायकवाड यांना बसू शकतो. पण तुम्हाला काय वाटतं, उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात एमआयएमची मतं निर्णायक ठरणार का? वर्षा गायकवाड की उज्ज्वल निकम, बाजी कोण मारणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.